सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या या पवित्र अशा स्तूपाच्या समोर, स्मारकाच्या समोर उपस्थित असलेले माझे चाकण शहरातील सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी आणि चाकण नगरीतील सगळे रहिवासी, मतदार आणि बंधू भगिनींनो, आज चाकण नगर परिषदेची निवडणूक दोन हजार पंचवीस संपन्न होत असताना आपण सर्वजण दोन तारखेला मतदान करणार आहात आणि मतदान करताना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमचे सहकारी भगवान शेठ असतील किंवा आमच्या प्रियताई असतील किंवा आमचे डॉक्टर झिंझुरके असतील किंवा बाकीचे सर्व आमचे ज्येष्ठ नेते सर्व असतील, आमचे अमृताना शेवकरी असतील, या आणि तसेच भारतीय जनता पार्टीच्या आणि विचार प्रवाहातल्या सर्व लोकांच्या माध्यमातून आम्ही एक पॅनल या चाकण नगर परिषदेच्या सर्वांगीण विकासासाठी या ठिकाणी उभं केलेलं आहे. त्यामध्ये आमच्या प्रमुख उमेदवार ज्या नगराध्यक्ष म्हणून आपल्या समोर सगळ्यांच्या आज उभे आहेत ते आमच्या सौ हर्षला मनोज देशमुख. या देशमुख परिवाराच्या संदर्भात या चाकण नगरीतल्या सर्व नागरिकांना माहिती आहे, कुठलाही राजकीय वारसा या परिवाराला नाही. या परिवाराला फक्त समाजसेवा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे राष्ट्रभक्ती असलेला परिवार आहे, देशप्रेम असलेला परिवार आहे. असा आमचा मनोज देशमुख यांच्या सौभाग्यवतीला आम्ही नगर परिषदेच्या या नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. प्रभाग क्रमांक एक मधून आदरणीय आमचे सहकारी दत्तूसिंग परदेशी, रोहिणी देशमुख, त्याचप्रमाणे तीन मध्ये आदरणीय आमच्या भगिनी कविताताई पठारे, जयश्रीताई उमरे, त्याचप्रमाणे चार मध्ये महेशजी परदेशी, मालिनीताई शिंदे, सात नंबर मध्ये आशिषजी शेवकरी आमचा तरुण सहकारी आहे. दहीहंडीच्या गोविंदाच्या माध्यमातून अनेक तरुण सहकाऱ्यांचं संघटन केलेला कार्यकर्ता आहे. त्यानंतर आमच्या भगिनी वृषालीताई जगनाडे, आदरणीय जमालभाई नसरुद्दीन, वैशाली ताई देशमुख आणि मंगलताई टोपे या सर्व उमेदवार आमचे कमळाच्या चिन्हावर उभे आहेत. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अनेक दिवसापासून चाकणपासनं तर वरती भारतीय जनता पार्टीचं म्हणजे चाकण, खेड, मंचर, जुन्नर या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीची किंवा भारतीय जनता पार्टीच्या भूमिकेला मानणारा फार मोठा वर्ग होता. फार मोठी ताकद या विचाराची या भागामध्ये होती, पण नेतृत्व करण्याची संधी कधीच मिळत नव्हती. लोकसभेला आलं की अमुक अमुक युतीमधल्या उमेदवाराचं काम करा, विधानसभेला आलं अमुक अमुक उमेदवाराचं काम करा, पण कमळ चिन्हावर पहिल्यांदा मतदान करण्याचा आज आपल्या सगळ्यांना अधिकार या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही पॅनल उभं करून आज अनेक प्रश्न आहेत चाकणच्या संदर्भातले आहेत, चाकणच्या ट्रॅफिकच्या संदर्भातले असतील, वाहतूक कोंडीचे असतील. हे चाकण शहर वाढत असताना, लोकसंख्या वाढत असताना इथल्या मूलभूत गरजा सुद्धा त्याच्यावर सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. मग कचरा असेल, पाणी असेल, अनेक मूलभूत गरजा असेल, त्याच्यावर सुद्धा आपण सगळ्यांनी प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे. ड्रेनेज लाईन असेल, टोईंग व्हॅन बंद करणार या संदर्भातलं सुद्धा एक पत्र मला या ठिकाणी मिळालेलं आहे. दसक्रिया विधीसाठी जो रस्ता आज आपल्या सगळ्यांना अपेक्षित आहे तो रस्ता आम्ही चालू करणार आहे चक्रेश्वर महाराजांचा. आणि जी काही प्रशासनाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी नागरिकांच्या वर जी काही करवाढ झालेली आहे त्या संदर्भातली सुद्धा ठोस भूमिका आमचे नगराध्यक्ष म्हणून आमच्या ताई आणि आमचे सगळे नगरसेवक घेतील. हा विश्वास तुम्हाला या निमित्तानं देतो. आपण सगळेजण इथं पाहत असाल, अनेक पॅनल उभे आहेत, अनेक राजकीय पक्षाची लोक इथं उभी आहेत, पण आमचा विचारधारा ही देशभक्तीची आहे. आमची विचारधारा ही माता भगिनी माता भगिनी कुठल्या जाती धर्मातली असू दे, तिचा सन्मान करणारी आमची विचारधारा. प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक मातेला आमच्या घरातली भगिनी समजून ही विचारधारा काम करणारी विचारधारा आहे. आम्ही नेहमी या चाकणच्या परिसरामध्ये पाहतो, जुनं चाकण आठवलं तर हा चाकणचा बाजार, इथं अनेक शेतकरी ते आहेत. शेतकरी बांधवांची ही खऱ्या अर्थाने या पुणे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी बाजारपेठ. मग बैल जनावरांचा बाजार असेल, या ठिकाणी आपले शेतीचा माल विकणारा असेल, त्यानंतर शेतीमध्ये लागणाऱ्या बी बियाणे घेण्याच्या दृष्टीनं चाकण हे सगळ्यात मोठी बाजारपेठ होती. आज चाकणमध्ये लोकसंख्या वाढली. लोकसंख्या वाढत असताना अनेक प्रांतातली लोक या ठिकाणी राहायला आली, राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातली, तालुक्यातली लोक या ठिकाणी राहायला आली आणि सगळ्यांना या चाकणमध्ये सुरक्षित वाटावं, सुरक्षित वाटावं, सगळ्या माता भगिनींना, सगळ्या परिवारांना, त्यांच्या कुटुंबातल्या प्रत्येक नागरिकाला सुरक्षित वाटावं म्हणून सगळ्यात मोठं पाऊल आम्ही काय केलं तर या एरिया, हा जो चाकण हा परिसर आहे हा पिंपरी चिंचवड कमिशनरेटमध्ये घेतला, पोलीस कमिशनरेटमध्ये घेतला आणि एक जास्तची ताकद पोलीस विभागाची या भागामध्ये कशी निर्माण करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला. माता भगिनींनो, एक लक्षात ठेवा, आपण रोज न्यूजला वाचता, रोज टीव्ही चॅनलला पाहता, रोज पेपरमध्ये वाचता, सोशल मीडियावर रोज बातमी येते, माझ्या अमुक अमुक हिंदू धर्माच्या या समाजातली मुलगी अमुक अमुक धर्मातल्या लोकांनी पळून नेली, माझ्या हिंदू धर्मातल्या या समाजाच्या माणसाची जागा लँड याच्या माध्यमातल्या ताब्यात घेण्यात आली. या ठिकाणी ज्या पवित्र भूमीत आपण उभा आहेत, या पवित्र भूमीमध्ये ज्या माझ्या गोमातेचं पालन पोषण करतो तो शेतकरी या ठिकाणी येतो, त्या गोमातेच्या कत्तलीचं काम सुद्धा या ठिकाणी काही नराधम करतात. आणि त्या सगळ्यांना वटी आणण्याचं असेल, या सगळ्यांना आपल्या सगळ्या कुटुंबाला जर सुरक्षित ठेवायचं असेल तर आपल्या सगळ्यांना यांना वट्टी आणण्यासाठी भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही, भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. आपण देशात पाहिलं असेल, लाडके पंतप्रधान म्हणून नरेंद्रजी मोदी आणि राज्यात आपले लाडके मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी अत्यंत प्रामाणिकपणे सर्वसामान्य माणूस अंतिम घटक केंद्रबिंदू समजून सगळ्यांना योजना पूर्ती योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत या दृष्टीने काम करतात. आज राष्ट्र एक नंबरला जाते, आपलं राज्य एक नंबरला जाते आणि आपलं चाकण सुद्धा या विचारधारेमध्ये एक नंबरला नेण्यासाठी आपण सगळ्यांनी ताकदीने उभं राहिलं पाहिजे. माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, माझ्या या परिसरातील सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, शेवटचे तीन चार दिवस आहेत, आपण सगळ्यांनी पूर्ण ताकदीनं या दोन तारखेला आपल्या पॅटर्नला मतदान होईल, आपल्या विचारधारेला मतदान होईल, आपला नगर अध्यक्ष या नगर परिषदेमध्ये येईल, यासाठी सगळ्यांनी जोरात लागून काम केलं पाहिजे. आज आपल्याला गरज आहे. बघा मित्रांनो, पाच वर्ष पाच वर्ष सत्ता भारतीय जनता पार्टीच्या हातात द्या असं आव्हान मी चाकण नगर परि चाकण परिसरातल्या सगळ्या नागरिकांना करतो. आपण ते पाच वर्ष आमच्या भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात द्या, आपल्याला सुनियोजित विकास करून दाखवतो, हा विश्वाच्या निमित्तानं देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.